खोटे, निराधार आणि पवार साहेबांची बदनामी करण्यासाठी, मराठा तरुणांची माथी भडकवण्यासाठी हा उद्योग भाजपाने नामदेव जाधवसारखे लोक काही पुढे करून चालवलेला आहे. कुणी म्हणते 94चा GR, Namdev Jadhav म्हणते 83चा GR, 83 साली पवार साहेब मुख्यमंत्रीच नव्हते आणि आरक्षणातला आ सुद्धा नामदेव जाधवला कदाचित माहीत नसावा असं दिसतंय. उगीच ज्यांचा जन्मच 90 नंतर झालाय, ज्यांचा जन्मच मंडल आयोगाच्या नंतर झालाय, त्या तरुणांनी ह्या सगळ्या खोलात जाण्याची गरज आहे. अपप्रचाराला बळी पडू नये. नामदेव जाधवसारखे लबाड लोक सोशल मीडियात भाजपच्या वतीने काम करतायत. त्यामुळं मराठ्यांनी कोणाला कुलमुखत्यार पत्र दिलेलं नाही. नामदेव जाधवला जर दिलं असतं तर इथून मागच नेता झाला असता ना तो नामदेव जाधव.
स्वतःला राजमाता जिजाऊंचे वंशज असल्याचा दावा करणारे लेखक Namdevrao Jadhav यांनी काल शरद पवारांवर गंभीर आरोप केले. ते ओबीसी नेते आहेत, ते मराठा नेते नाहीत आणि त्यांच्या इलेक्शन कमिशनचा जो फॉर्म असतो त्यावर त्यांचा ओबीसी असा सरळ उल्लेख आहे. याबरोबरच शरद पवारांवर त्यांनी जहरी टीका केलेली आहे. यावरच बोलण्यासाठी माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते लवांडे सर आहेत. सर, Namdevrao Jadhav हे स्वतःला माता जिजाऊंचे वंशज समजतात आणि त्यांचे हे Sharad Pawar साहेबांवर मोठे आरोप केलेले त्यांनी.
नाही, हा तोतया माणूस आहे. याने महाराष्ट्राचं श्रद्धास्थान असलेला राजमाता जिजाऊंचा थेट 14 वंशज असल्याचं जो स्वतःला उपाधी लावून घेतो आणि तसं रोज सगळीकडे सांगतोय, हे अत्यंत बोगस आहे. आणि पवार साहेबांच्यावर त्यांनी जे आरोप केलेत की पवार साहेब OBC आहेत, पवार साहेब जनरल डायरसारखे आहेत, मराठ्यांचा कर्दन काळ आहेत, हे अत्यंत खोटे, निराधार आणि पवार साहेबांची बदनामी करण्यासाठी, मराठा तरुणांची माथी भडकवण्यासाठी हा उद्योग भाजपाने नामदेव जाधवसारखे लोक काही पुढे करून चालवलेला आहे. पवार साहेबांच्याबद्दल प्रतिमा हनन करण्याचं काम आहे. आणि यदाकदाचित OBC आणि मराठा या दोन्ही तरुणांकडनं जर काही भविष्यात दंगल सदृश वातावरण तयार झालं, जे वातावरण आता सध्या तंग आहे, मराठा तरुणांची माथी भडकवून जे काम चालले, हे जर भविष्यात हे आटोक्यात आणलं नाही, आम्ही त्याच्यावर काल तक्रार दिलेली आहे लोणीकंद पोलीस स्टेशनला. त्या तक्रारीची जर गृह विभागाने दखल घेतली नाही, मी पुराव्यासह तक्रार दिलेली आहे का हा माणूस कसा पैसे गोळा करतोय, दंगल सदृश वातावरण करतोय, चिथावणीखोर विधानं करतोय, पवार साहेबांची चारित्र्य हनन करतोय, हे सगळे जे आरोप आहेत हे जर गुन्हे दाखल तात्काळ नाही झाले तर याला पुढच्या काळामध्ये दंगल सदृश झाल्यास परिस्थिती गृह खातं जबाबदार राहील आणि नामदेव जाधवसारख्या तोत्या माणसाला अटकावं राज्य शासनाने, गृह विभागाने करावा.
Sharad Pawar हे मराठा आरक्षणाचे मारेकरी आहेत असा त्यांनी उल्लेख केला आहे. थेट म्हणजे पवारांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उभं केलं आहे.
नाही, मुळामध्ये पवार साहेब हे कुठल्याही एका जाती धर्माचं काम करत नाही आहेत. पवार साहेब एक सर्व धर्म समभावी नेते आहेत, पुरोगामी विचाराचे आहेत, शिवशाहू फुले शाहू आंबेडकरांचा विचार जोपासणारे आयुष्यभर आहेत. यशवंतराव चव्हाणांच्या जर महाराष्ट्रात जर पाहिलं आपण तर एक सुसंस्कृत चेहरा म्हणून जो महाराष्ट्राचा चेहरा दिल्लीत कधीच झुकला नाही, त्या पवार साहेबांच्यावर असे फालतू आरोप करणं काही अत्यंत गैर आहे. त्याचे आम्ही पोलीस केस तर केलेलीच आहे. मुद्दा असा आहे की पवार साहेबांच्यावर जे आरक्षणाच्या संदर्भातला ठपका ठेवला जातोय, कुणी म्हणते 94चा GR, Namdev Jadhav म्हणते 83चा GR, 83 साली पवार साहेब मुख्यमंत्रीच नव्हते आणि आरक्षणातला आ सुद्धा नामदेव जाधवला कदाचित माहीत नसावा असं दिसतंय. सामाजिक न्यायाचं तत्व काय आहे, समता काय आहे, इंदिरा साहनी खटला काय होता, त्याचा निकाल काय आहे, सुप्रीम कोर्टाचे काय निर्देश होते, 94ला GR कसा आला, याची एक खूप मोठी प्रोसेस आहे. असं होत नाही मुख्यमंत्री झोपेतून उठला आणि GR निघाला, त्याची खूप मोठी प्रोसेस असते. त्या प्रोसेसनुसार 94चं आरक्षण दिलं गेलं, ज्याच्यामध्ये मराठा समाजातला एक कुणबी नावाचा मोठा घटक त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. कुणबींना आरक्षण पवार साहेबांच्यामुळेच मिळालेलं आहे, ओबीसीतल्या अनेक जातींना मिळालेलं आहे. मराठा आरक्षण हे कायद्याच्या कचाट्यात अडकलेले आहेत. 10 प्रयत्न याच्या आधी झालेले आहेत, अनेक प्रयत्न झाले नाहीत असं जर कोणी म्हणत असेल तर त्याचं अज्ञान आहे किंवा तो पूर्वग्रह दूषित बोलतोय. आरक्षणाच्या चौकटीत बोलत असताना माणसानं स्वतःची जात बाजूला ठेवून बोलायला पाहिजे. स्वतःची जात बाजूला ठेवल्याशिवाय आपल्याकडनं सत्य पुढे येऊ शकत नाही आणि म्हणून जाती धर्मनिरपेक्ष जर आपण भूमिका घेतली तर आपल्याला सत्य कळायला मदत होते. अनेक प्रयत्न याच्या आधी झालेले आहेत. कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण पाहिजे मराठ्यांना, ही भूमिका पवार साहेबांनी सातत्याने मांडलेली आहे. उलट आर्थिक आरक्षणावर आरक्षण दिलं जावं आर्थिक निकषावर, हा 91 साली PV Narasimha Rao पंतप्रधान असताना प्रयत्न झालेला आहे, तो कोर्टात टिकलेला नाही. आणि मराठा आरक्षणाची मागणी 94 साली नव्हतीच, 96 साली खत्री आयोग तयार झाल्यानंतर मराठा आरक्षणाची मागणी मराठा सेवा संघ वगैरे या संघटनांनी सुरू केली, जिथं त्यांनी मराठा कुणबी एक आहेत अशा वगैरे मागणी सुरू केली. तोपर्यंत मागणीच झालेली नव्हती, हे लक्षात घ्या. उगीच ज्यांचा जन्मच 90 नंतर झाला आहे, ज्यांचा जन्मच मंडल आयोगाच्या नंतर झाला आहे, त्या तरुणांनी ह्या सगळ्या खोलात जाण्याची गरज आहे. अपप्रचाराला बळी पडू नये. नामदेव जाधव सारखे लबाड लोक सोशल मीडियात भाजपच्या वतीने काम करतायत.
त्यांचं असंही म्हणणं आहे की Sharad Pawar साहेबांनी जेव्हा कृषी मंत्री होते त्या काळात सर्वाधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, याचा अर्थ शरद पवारांकडून काहीच काम झालं नाही असा त्यांनी थेट आरोप केलेला आहे.
मूर्ख माणूस आहे तो, याचा अर्थ त्याला कृषी खात्याचा डेटा त्याच्याकडे नाही आहे. पवारसाहेब मुख्यमंत्री असताना सर्वाधिक इतिहासातली सर्वात मोठी कर्जमाफी 72,000 कोटीची पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली मनमोहन सिंग सरकारने केलेली आहे. हे महाराष्ट्र विसरलेलं नाही, भारत देश विसरलेला नाही. दुसरी गोष्ट, जगात अन्नधान्यात स्वयंपूर्ण आपण त्या काळात झालोय. आधी आपण अन्नधान्य आयात करत होतो आणि आता पुन्हा आयात करायला लागले मोदी सरकारच्या काळामध्ये. कृषी विकासाचा दर घटलेला आहे. हे सगळे आकडेवारी आमच्याकडे आहे. डिबेट लावावं, चर्चा समोरासमोर करावी. अशा फालतू लोकांनी पवार साहेबांच्यावर प्रसिद्धीसाठी आरोप करू नयेत, कारण अनेकांना माहीत झाले पडळकर सारखे लोक किंवा नामदेव जाधव सारखे लोक पवार साहेबांच्या बोललं की आपल्याला प्रसिद्धी मिळते, एवढंच यांचं डोक्यात आहे, बाकी काय नाही. यांना काय अभ्यास नाही, माहिती नाही.
ते काल बोलताना असंही म्हणाले की माझ्यावर वार किंवा माझ्यावर जे बोलले तर 5 कोटी मराठे माझ्या पाठीमागे आहेत, त्यांच्यावर बोलल्यासारखं असेल.
नाही, मराठ्यांनी कोणालाही आपलं मुखत्यारपत्र दिलेलं नाही. मराठ्यांनी पवार साहेबांना जशी साथ दिलेली आहे तशी पवार साहेबांनी विलासराव देशमुखांना साथ दिलेली आहे. मराठा तसा जातीवादी नाही आहे. मराठा हा सर्वांना सोबत घेऊन चालणारा एक पूर्वीपासूनचा स्वभाव मराठ्यांचा आहे. गावात सुद्धा पाटील देशमुख पूर्वी काम करे, सर्वांना सोबत घेऊन काम करे ही पद्धत राहिलेली आहे. त्यामुळं मराठ्यांनी कोणाला कुलमुखत्यारपत्र दिलेलं नाही. नामदेव जाधवला जर दिलं असतं तर इथून मागच नेता झाला असता ना तो नामदेव जाधव.
तो तसा नेता झालेला नाही. मनोज जरांगे पाटील आज सर्वसामान्य कुटुंबातला युवक आहे. आज तो माणूस आंदोलन करतोय, भूमिका मांडतोय. राज्य शासनाकडनं त्याची फसवणूक होऊ नये, कायद्याची चौकटीतलं आरक्षण मिळावं, ही आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भूमिका आहे.
Sharad Pawar साहेबांना जाणता राजा म्हणणं म्हणजे हा शिवाजी महाराजांचा अपमान आहे. त्याशिवायच मी जिजाऊंचा वंशज आहे याचे पुरावे अनेक पुस्तकांमध्ये आहेत असंही त्यांनी काल बोलताना व्यक्त केलेले मत.
हे बघा, जो माणूस स्वतःच्या पुस्तकाबद्दल स्वतःचा अभिप्राय लिहितो आणि स्वतःच्याच पुस्तकाबद्दल स्वतःचेच पुरावे तयार करतो, त्या नामदेव जाधवची पुस्तकं आम्ही कशाला वाचू? जिजाऊचे वंशज सिंदखेड राजाला तिथे कळेल आपल्याला जिजाऊंच्या वंशजातनं कोण आहेत कोण नाही कळेल. हा माणूस पुरंदर तालुक्यातला कुठला तरी राहणार आहे आणि हा माणूस स्वतःला 14 वंशज समजतोय. हा तोतया आहे. पवार साहेबांना जाणता राजा वगैरे पवार साहेब कधीच म्हणून घेतलेले नाहीत. लोक स्वतःहून जर कोणाला काय म्हणत असतील तर त्याला काय नाही. आता मराठ्यांचा हृदय सम्राट म्हणून आता मनोज जरांगेला लोक म्हणायला लागली, कोणाला हिंदू हृदय सम्राट म्हणतात, कोणाला काय म्हणतात, कोणाला काय म्हणतात. पवार साहेबांनी कुठलीही उपाधी स्वतःला लावून घेतलेली नाही. पवार साहेबांना नरेंद्र मोदी सरकारच्या काळातच पद्मविभूषण पुरस्कार मिळालेला एक सुसंस्कृत मोठा नेता आहे. या नेत्याला बदनाम करण्याचं षडयंत्र भाजपकडनं सुरू आहे.
ते जिजाऊंचे 14वे वंशज स्वतःला मानतात, त्याविरोधात तुम्ही कायदेशीर काही गोष्टी बाबी करणार का?
नाही, आम्ही कालच लोणीकंद पोलीस स्टेशनला 6 पानाचं, त्याच्यात तोही विषय आहे की 14वे वंशज आहे, तोतयागिरी आहे, पोलिसांनी चौकशी करावी याची, आणि जे काही खोटे आरोप केलेत, बदनामी केलेली आहे, दंगल सदृश वातावरण करणारं, तेढ निर्माण करणारं, चिथावणीकर वक्त केलेली आहेत, याच्यावर IPC अंतर्गत गुन्हे दाखल व्हावेत ही आम्ही कालच पोलिसांना पुराव्यासह मागणी केलेली आहे. आणि पोलीस म्हणतात तपास चालू आहे, पण गृह खात्याने जर या माणसासारख्या लोकांना जर अटकाव केला नाही तर भविष्यात जातीय दंगली निर्माण होऊ शकतात आणि याला सर्वस्वी गृह खातं जबाबदार राहील.
शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न सर, त्यांनी काल पुरावेच दिले की Sharad Pawar हे OBC आहेत, मराठा नेते नाही आहेत आणि त्यांनी काही हे काही स्क्रीनशॉट दाखवले, त्यावर सरळ पवारांच्या इलेक्शन कमिशनला जे काही त्यांनी पत्र दिलेलं आहे त्याच्यात OBC असा उल्लेख आहे.
नाही, मुळामध्ये त्या ज्या वेबसाईटचा स्क्रीनशॉट काढला आहे कोणीतरी आणि तो सोशल मीडियात व्हायरल करतात, india.com अशी काहीतरी ती वेबसाईट आहे. पवार साहेबांचा OBC दाखला जर कोणाकडे असेल या महाराष्ट्रामध्ये तर तो आणून द्यावा कोणीतरी, आम्हालाही कळेल, पवार साहेबांना कळेल. मी आत्ताच पवार साहेबांशी चर्चा केली थोड्या वेळापूर्वी, पवार साहेब हसले त्या मुद्द्यावर. आणि जर कोणाकडे असं लिखित पुरावा असेल, पवार कुटुंबियातलं कोणी शिक्षणाचा शिष्यवृत्तीला काहीतरी फायदा घेतला आहे, निवडणुकीत काहीतरी फायदा घेतला आहे, कुठं आहे पुरावा दाखवा ना, आम्हाला तरी कळू द्या.
पण खरं काय, पवार साहेबांशी बोलणं झालंय तुमचं, पवार साहेब खरंच OBC आहेत का?
पवार साहेबांच्याबद्दल जो OBCचा स्क्रीनशॉट पाठवलेला तर हा खोटा आहे, कुठला तरी कुणीतरी बनावट काहीतरी केलेला आहे, असं कुठलंही काही नाही. पवार साहेबांचा जन्म नावाचा अपघात हा मराठा जातीतच झालेला आहे आणि हे सर्वश्रुत आहे, ह्याचे पुरावे द्यायची काय गरज आहे? मुळात पवार साहेब जाती धर्मनिरपेक्ष कृती करतात, जाती धर्मनिरपेक्ष विचार करणारा नेता आहेत, धोरण ठरवणारा नेता आहे, भूमिका ते कायम घेत असताना सर्व जाती धर्माचा सर्वांना सर्वसमावेशक भूमिका घेतात, ते कुठल्या जातीच्या संघटनेचे लीडर नाही आहेत.
Thank you.